पहिल्या महिला मंत्री म्हणून रक्षाताईंचा या ठिकाणी निश्चितपणाने उल्लेख होईल, याबद्दलही आम्हाला आनंद आहे. की पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात आता रक्षाताई मंत्री म्हणून या ठिकाणी काम करणार आहेत.
हमें तो बस चाहिए रक्षाताई जो वाट लगा दे हजारों की.
टाइगर अभी जिंदा है.
मैं रक्षा निखिल खड़से ईश्वर की शपथ लेती हूँ कि
खासदार रक्षाताई खडसे यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. हा आमच्यासाठी अत्यंत अविस्मरणीय क्षण आहे. डोळ्यात निश्चितच आनंदाश्रू आहे. अनेक वर्षांपासूनचा हा संघर्ष रक्षाताई या ठिकाणी करतायत. मला आवर्जून नाथाभाऊंची पण आज आठवण येते. नाथाभाऊंनी ही सगळी बीजा या जिल्हाभरामध्ये रोवली, उत्तर महाराष्ट्रात रोवली आणि आज आनंद असा झाला की या भिजलेल्या जे काही रोप होतं ते आज वटवृक्षात रूपांतर झालं. रक्षाताई मिनिस्टर झाल्या. उत्तर महाराष्ट्राला आज या ठिकाणी अत्यंत आनंद होईल. अनेक विकासाची वेगवेगळ्या प्रकारच्या योजना रक्षाताईंच्या माध्यमातून या जिल्हाभरामध्ये येतील, याबद्दलही आमच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. पहिल्या महिला मंत्री म्हणून रक्षाताईंचा या ठिकाणी निश्चितपणाने उल्लेख होईल, याबद्दलही आम्हाला आनंद आहे. रक्षाताईंच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये अनेक चांगली कामं उभे राहतील आणि पुढच्या वेळेला पुन्हा रक्षाताई एकदा या ठिकाणी खासदार होतील आणि त्या कॅबिनेट मिनिस्टर होतील, असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे.
या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी तिसऱ्यांदा या ठिकाणी आज पंतप्रधान पदाची शपथ घेतली. आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो, गर्व वाटतो की पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात आता रक्षाताई मंत्री म्हणून या ठिकाणी काम करणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रक्षाताई या ठिकाणी भक्कमपणानं काम करतील असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे.
धन्यवाद.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
नाद घुमू दे, कमळ फुलू.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे
विजयी भव.
गगन कहे विजयी भव.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका.
टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे
विजयी भव.
गगन कहे विजयी भव.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.